नमस्कार मैत्रिणींनो, कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेमध्ये आता चिकूवरून घरामध्ये खूप कलह चालू आहे. नेमकं चिकू कोणाकडे राहणार, कावेरीकडे राहणार की नाही, हाच मोठा सर्वांच्या मनात प्रश्न पडला आहे. तर आता इथे सकाळी सकाळी काय होतं, चिकू हा सापडलेला असतो. तर माई चिकूला घेऊन हॉलमध्ये येते आणि म्हणते, आज चिकूबद्दल मी सर्वात मोठा निर्णय घेणार आहे. तर सर्वजण म्हणतात, नेमका तो कोणता आहे माई, सांग ना. तर माई म्हणते, आत्ता नाही, मी नंतर सांगेन. आणि असं म्हणून माई चिकूला घेऊन ति तिथून निघून जाते. पण आता कावेरीला हे काही सहन होत नाही. कावेरी रूममध्ये निघून जाते. यश तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो. यश म्हणतो, हे बघ कावेरी, तुला वाटतं का चिकू तुझ्यापासून दूर जाणार आहे? असं काही नाही. अजून आपल्याकडे बारा तास आहे. बारा तासामध्ये चिकू आपण परत मिळूया. तो कावेरी म्हणते, यश माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण मला चिकू हा माझ्याजवळ पाहिजे नाही. तर यश म्हणतो, काळजी करू नकोस. तर संध्याकाळी औषणाचा टाईम झालेला असतो. चिकूला औषण करायचं असतं आणि माई चिकूला त्याच्या वडिलांकडे देते. तर इकडे आता कावेरी औषणासाठी ताट तयार करते. पण तिथे लगेच आता कावेरीची दुश्मन येते. ती कोणी तुम्हाला माहिती असते. ती म्हणते, मीच चिकूचं औषण करणार, तू नाही करायचं. असं म्हणून ती लगेच कावेरीच्या हातातून ताट घेते आणि औषण करण्यासाठी येते. तर माई म्हणते, तुम्हाला ऐकायचं होतं ना चिकूबद्दल मी सर्वात मोठा डिसिजन कोणता घेतला आहे, तर तो असा आहे की आजपासून चिकू हा माझ्याजवळच राहणार. हे ऐकल्यावर ते कावेरीला खूप टेन्शन येतं. पण यश म्हणतो, तू टेन्शन घेऊ नको, मी तुला सांगितलं आहे ना, अजूनही आपल्याकडे वेळ आहे, आपण माईचा हा निर्णय नक्कीच बदलू. आता यश <clears throat> आता यशच्या बोलण्यावरती कावेरी विश्वास ठेवते. पण आता चिकू नेमका माईकडे राहील का कावेरी हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.